नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चालू आहे आमच्या एका फॅनच्या घरी त्यांच्या मुलाच्या बर्थडे साठी आणि त्यांच्या मुलाचं नाव पण ठेवायचं आहे. त्यांचं नाव आहे अमोल धडांबे. तर आता सध्या त्यांचं गाव कुठे आहे? म्हणजे कुठं कुठलं गाव आहे? दिवडी, दिवडी, तालुका माण आणि जिल्हा सातारा. तर चला, माझ्याबरोबर आहेत एवढी टीम आणि विजय सर पण येणार आहेत. तर चला, खूप लेट झालंय.
कृष्णा राहिला की
हा, कृष्णा पण राहिलाय, कृष्णाला घ्यायचं आहे शाळेतून. तर चला, आता सध्या तर एवढेच जण चालू आहेत आम्ही. तर चल शंभू, बाय बाय. चला, ओके. आणि उद्या आहे पिवडीचा बर्थडे, तर आम्हाला लवकर माघारी येऊन तयारी करायची उद्यासाठीची. आहे का नाही पिवड्या? हा.
पिहूचा बर्थडे.
ए हिल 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 हिल, गाडी गाडी चालवायला बसली आता. पिवडे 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 चल, पिवडे चल.
100 शाळेत गेले नाहीत, घरीच राहिलेत.
बाय बाय कर, bye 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 bye, चल बाय बाय.
का तर पिहूचं काल फोटोशूट केलं.
शूट केलेलं एडिटिंग करायसाठी मी थांबलोय.
बरोबर आहे, चांगलं करा.
Bye bye, जावा सामान्य जावा.
आत्या आणि आप्पा घरीच आहेत बघा, आत्या बसले तिथं.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 कर, बाय.
आजीला बाय बाय कर.
हाक मार.
कशी बघती मला नाही दिसत. तर बघा आम्ही आता जाता जाता कृष्णाला पण घेणार आहे शाळेत ना. तर बघा आता कृष्णाच्या शाळेच्या जवळ आले आणि मी कृष्णा शाळा पहिल्यांदाच बघते. कृष्णाच्या शाळेत मी कधीच आली नाही. ह्यांनीच इथे कोण आप्पा सागर हे सगळे आलेत, मीच नाही आले. कृष्णा शाळा मी पहिल्यांदाच बघते आणि तुम्हाला पण दाखवते. इथं बघा आता आम्ही कृष्णाच्या शाळेपाशी आलोय, पण झाडच दिसायला लागलंय सगळं. ह्यांनी चाललंय तर आणायला कृष्णाला. जाऊ का मी खाली?
तू तुला शाळेत जायचं? गो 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 गो. तुला शाळेत नेऊ? तिकडं कोण उभं आहे? आणि तिकडं कोण आहे?
तर कृष्णाची शाळा पण बघितली बघा, बाहेरनच बघितली. आणि कृष्णाला पण घेतलंय बघा शाळेत ना आता. आणि कृष्णाचे कपडे ती चेंज करायची. आता पिहूला घेते. तर बघा इकडं कृष्णाचे पण कपडे झाले चेंज करून आणि पिहूला दिले तिकडं. आणि बारक्या मुलासाठी ड्रेस घेतलाय, ती पण तुम्हाला मी दाखवते. का तर वर्षाचं झालंय बघा बाळपण ती. आणि बर्थडे पण आहे त्याचा आणि नाव पण ठेवायचे, दोन्ही पण संकटच आहे. आणि बघा असा ड्रेस घेतलाय बाळाला मस्तपैकी. इथं बघा पिहू उभा राहिली, पिहूला असं धरले की लगेच हात सोडती. पिहू असं धरले की कशी बघती पुढं सागर दाजाकडे. तर बघा आम्ही जिथं म्हणजे ह्यांनी सकाळी सांगितलंच होतं, आता आम्ही फायनली तिथं पोहोचले बघा. आणि चहा पाणी ते झाले आणि ह्यांनी पण गेलेत बाहेर. आता बसले बघा आम्ही इथंच. पिहू इथं चिप्स खाते आणि कृष्णा आणि इकडं बसले मॅडम बसल्यात. आणि सगळं बाहेरचं ते तुम्हाला दाखवते. म्हणजे बाळाचा बर्थडे पण आहे आणि बारसं पण आहे, नाव ठेवायचं दोन्ही पण.
आणि सत्यनारायणची पूजा.
आणि इकडं सत्यनारायणाची पूजा पण घातली, पाया पण पडायचे, आणखीन काय पडले नाही. पिहूलाच घेऊन बसले इथं. पिहू बसली गपचिप शांत. घरी असले की लय काडकाडा करते, त्याच्यामुळे आता धरून आणल्यासारखं गपचीप बसले. तर मी तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. काय रा पप्पा बाहेर गेले. ठावाई जाऊन बाहेर पप्पांना बघून आलं, त्यांनी दिसलंच नाही तर. आणि इकडं पूजा घातली मस्तपैकी.
बघ ते किती हुशार आहे. घे कृष्णा.
बघ की कृष्णा, घे की लागा.
त्याला रील्स मध्ये घ्यायचंय.
घे. हा घे की कृष्णा, घे की रा.
नाही घेत कृष्णा, हाय येडा.
घे. पिहूला आणून खाऊ दिलाय. नाव काय तुझं? चालला बाबा चालला, लाजतोय लगेच. तर बघा इकडं असं हे सजवलेलं आहे बाळाचं बारसं घालण्यासाठी नाव. तर ह्यांची तयारी चालूच आहे इकडं.
वा, विमल गाय छाप.
असं कसं मलाच मी आवडेल? मला मी त्यांना भेटले, मला मलाच ते आवडणार ना.
तुम्हाला आवडल्या? आवडलं, आवडलं. म्हणावं लागलं आता, नाही तर संध्याकाळी भाकरीची पंचायत. जेवण आहे, आज आहे, उद्या नाहीये. आणि आज हे सगळे एकच दिवस येतात, हसून जातात. दिवसभर तुम्हाला त्यांच्या संग राहावं लागतंय असे. तर चला, पुढची चिठ्ठी मी तुमच्यासाठी काढतो आणि तुमच्यासाठी सुद्धा असंच खूप फनी फनी प्रश्न आहे. आणि तुमची जोडी तयार राहा. त्यांच्या तोंडावर आता ट्युशन आहे. बाबा बाबा काय विचाराल काय माहित नाही बाबा. आजी, तुमचं नाव काय?
सीताबाई. जन्म दिला मातेने, सांभाळ केला पितेने, विद्या शिकवली भावाने, कला शिकवली भावजीने, रामनाचं नाव घेते पत्नी या नातेने.
वटी भरून झाली बघा फायनली आता. आणि थोड्याच वेळात निघायचे आपल्याला घरी जायला. पिहू कुठे? आता बघा लय भूक लागली म्हणून जेवायला थांबवलंय ह्यांना. मला लयच भूक लागली, सकाळी जेवण केलं होतं त्याच्यामुळे. आता
भूक लागली तिला थांबवलंय मला हे.
मग पैसे तुम्ही देणार आहेत ना, तुमच्याकडे ना सगळं, म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि पिहू बघा इथं बसून बसून फाड्या करायला लागली. बाटली फेकून देते, ग्लास फेकून देते, बिस्किट पण खाली फेकून दिली. लयच मज्जा.
हो हो हो, कशी पाय सोडते खाली, हो कशी वळते, पडन पडन पडन, हे पडलं पडलं पडलं. तर बघा इथं बसली, इकडं कृष्णा राधिका आपणची पाठ तुडवत्यात. कधी आली आई?
आम्ही आता झाले.
हो कृष्णा आला का नाही आजी हो म्हणून. आई पण आली बघा पिहूच्या बर्थडेला, तिला बोलवलं होतं 8 तारखेला म्हणून.
हा.
उद्या पिहूचा बर्थडे म्हणून आई आली आज.
मोठा आहे आपला. हा. तुझा तुझा
तुझा मोठा, पिऊचा छोटा.
तुझा मोठा, छोटा, तुझा मोठा आहे का?
कसा आजीपाशी जाऊन बसलाय बोलत, काय म्हणतोय?
काय नाही, आजी म्हणते
कोणाची आजी?
माझं काय पण सांगतोय.
माझा वाढदिवस आहे म्हणते, मोठा आहे म्हणते.
होय का की पिऊचा छोटा आहे की
मोठा आहे
छोटा.
झाडावर एक बाई बसली होती आणि घर घर फिरत होती
नाही काय माहित कसा जाऊन बसलाय मांडीवर.
फॅनवरती.
तर बघा तिथं जेवायला बसलो होतो. जेवण आणले तर काही दाखवलंच नाही का, तर लय भूक लागली होती मला, त्याच्यामुळे जेवण केलं. जेवण करून गाडीत बसलो. पिहू पण लय रडत होती, त्याच्यामुळे ब्लॉगच काही घेतला नाही मी. डायरेक्ट घरी आल्यानंतरच ब्लॉगला सुरुवात केली. तर बघा पिहूचा बर्थडे उद्याच्याला, आणि जिंतीच्या ताई पण आणि भाऊ पण येणार होते, पण ती काय आली नाही, ती आता उद्याच्याला येणार आहे. आणि आई आली बघा, आई आहे खालीच. आणि आता पिहू पण झोपली, एकदम कंटाळून आली ती. ह्यांनी पण इकडं झोपल्यात, आळोक पिळोक देतात. पिहू बघा इकडं कशी झोपली मस्तपैकी. त्याची कपडे ती काय चेंज केली नाही, फ्रॉक ती लय रडत होती त्याच्यामुळे झोपली आता.
Good night sir.
ह्यांच्याकडनं गुड नाईट, माझ्याकडनं पण गुड नाईट. तुमच्यावर ब्लॉग एंड करते.